भाग नाही. खूप आनंद जेव्हा होतो की आपल्या मित्राचा असा गौरव होतो जेव्हा, ज्याला आपण असं बघितलेलं असतं. आम्हाला आठवते, मला आंबेजोगाईला आम्ही जेव्हा तो तिकडे होता तेव्हा त्या मुकुंदराजांच्या समाधीकडे जायचो आणि तिकडे बसून तो असा झरा एक वाहत असायचा लांब, त्याचा आवाज असा ऐकायचो. आणि दासू घरून भाकऱ्या घेऊन आलेला असायचा आणि मग आम्ही कुठल्या तरी एका पुढच्या कातळावर जाऊन त्या दुपारी भाकऱ्या खायचो. आणि ते सगळे सुरुवातीचे दिवस जे आहेत ते आमचे खरे कवितेचे खरं तर दिवस आहेत, कारण दुसरं आम्हाला काही सुचायचंच नाही त्यावेळी. आणि कविता सुचल्याचा आनंद, कविता म्हटल्याचा आनंद, असा एक सगळा आनंद होता. आता हा पुरस्कार घेताना इतकं पुलाखालून पाणी वाहून गेलं की दासू वैद्य नाव हे मराठी साहित्यामध्ये असं एक ठळक नाव झालेलं आहे की ज्याच्यावर नावावर नाटकं आहेत, चित्रपटगीतं आहेत, मालिकेतली शीर्षक गीतं आहेत, पुस्तकांचे संग्रह आहेत, पुरस्कार आहेत. आणि मराठी विभागामध्ये अत्यंत मनपूर्वक जो माणूस काम करत असतो मराठीचं, असा दासू वैद्य हा मराठीच्या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा बिंदू आहे. आणि हे पण म्हणायला हरकत नाही की हा दुःखी पुरस्कार त्याला मिळून या दुःखी पुरस्काराचा सुद्धा सन्मान झालेला आहे. <clears throat> एक वाक्य होतं ते मी म्हणत होतो की माझ्या हस्ते हा दुःखी पुरस्कार देताना मला खूप आनंद होतो आहे. <clears throat> पण <clears throat> मी खूप भाग्यवान, या अर्थाने खूप भाग्यवान की मी गुमानला गेलेलो आहे, नामदेवाच्या समाधीशी गेलेलो आहे. तिकडचे त्याचे सगळे ते पंजाबी भाषेत लिहिलेले त्याचे सगळे जे दोहे आहेत ते मी ऐकलेले आहेत. आणि एक तर माझ्या मनात सतत असं येत असतं की भटकणारे सगळे जी लोकं असतात कवितेमधली, त्यांच्या पाठीवर नामदेवाचा एक अदृश्य हात पस पडलेला आहे. त्याच्यामुळं <clears throat> सतत नामदेवाचं स्मरण अगदी केलं न केलं नाही केलं तरी ते आमच्या मनामध्ये असतं. कवितेच्या बाबतीत असं म्हणजे आता तुम्ही सगळी लोकं ज्या पद्धतीनं ऐकताय त्या पद्धतीनं मला एक नेहमी खूप सुंदर एक शेर आठवतो की पानी में इतनी खलबली सी क्यों है. का लिहितो आपण पानी में इतनी खलबली सी क्यों है, जरूर कोई प्यासा आसपास होगा. <clears throat> कोणीतरी ऐकणारा आहे म्हणून तर तुम्हाला सुचत असतं, कोणीतरी दाद देणारा आहे म्हणूनच तुम्हाला सुचत असतं. आणि म्हणून मनाबाहेर दरवळते, मनाच्या आत ते फुलते, जगाला छान जे दिसते कवीला आत ते सुचते, असं मी सतत म्हणत फिरत असतो. आणि त्याच्यामुळे दुष्यंत कुमार नावाचे जे कवी आहेत हिंदीतले ते सतत मी आदर्श मानतो. एक कवी आहे म्हणजे शांताबाई नेहमी कविता म्हणताना कशी कविता येते तर सांज उन्हाच्या चार पाकळ्या उतरून दारी आल्या, लखलखणारे क्षितिजच अवघे मला देऊन गेल्या, निळा सावळा इवला तुकडा उतरू नये मजसाठी, आभाळच ते पदरी झेलून बांधिले मी गाठी, पुन्हा अवस काळोख चांदणे जुळते एका मेळी, आणि सृष्टी संगी अशी चालते माझी खेळी मेळी, सारे सामावन मजमध्ये साऱ्यातून मी शिरते, असेच काही काही वेचत झोळी माझी भरते, असं म्हणणाऱ्या शांताबाई या आम्हाला एक व्याख्या अशा देऊन गेल्या, कवितेची व्याख्या.
<clears throat> तशी अनेक लोकांनी कवितेची व्याख्या लिहिली, पण दुष्यंत कुमार नावाच्या माणसाने जी व्याख्या लिहिली त्यातून मला हे सहानी साहेबांचं जे दुःख आहे किंवा त्यांची जी भटकंती आहे ते सतत मनासमोर येते. दुष्यंत कुमारने असं लिहिलेलं आहे की मैं जिसे ओढता बिछाता हूँ वो गझल आपको सुनाता हूँ. मी जे अंगावर पांघरून घेतो आणि जे ओढून घेतो ते तुम्हाला मी ऐकवतो, मी वेगळं काही ऐकवत नाही. मैं जिसे ओढता बिछाता हूँ वो गझल आपको सुनाता हूँ. एक घना जंगल है तेरी आंखों में, मैं जिसमें राह भूल जाता हूँ. एक घना जंगल है तेरी आंखों में, मैं जिसमें राह भूल जाता हूँ. आणि किती विलक्षण योगायोग आहे की ती ओळ म्हणताना ट्रेन येते बाजूने. ही ट्रेन जी येते ना ह्या ओळीसाठी येते की तू किसी <clears throat> तू किसी रेल सी गुजरती हो, तू किसी रेल सी गुजरती हो और मैं किसी पुल सा थरथराता हूँ. तर हे पूलचं थरथरणं आहे ते असं अनुभवणं म्हणजे अशी वेळ येणं विलक्षण ही फार मोठी गोष्ट आहे. आयुष्यामध्ये अशा ज्या विलक्षण वेळा आहेत त्यातली वेळ ही आहे असं मी मानतो. माझ्या हस्ते माझ्या मित्रांचा पुरस्कार. आता इंद्रजित जो आहे ह्याला मी आता असं उभरताना बघतो आहे, घाबरत घाबरत कविता म्हणणारा आणि कविता म्हटल्यावर सगळं थिएटर डोक्यावर घेणारा असा इंद्रजित आहे. त्याची कविता जेव्हा ऐकाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अत्यंत शांतपणे असा हृदयामध्ये घुसत जाणारी जी काही माणसं असतात ना त्याच्यामध्ये इंद्रजित आहे. त्याचं घर मी पाहिलेलं आहे. तुम्हाला हे सांगायला पण मला खरं तर महत्त्वाचं आहे ती गोष्ट की त्याची आई जाऊन कालच एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्या सगळ्या दुःखावर उतारा म्हणून की काय हा महानोरांचा पुरस्कार त्याच्या नावाला मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे एका अर्थानं महानोरांचे सगळे आठवण आहे, त्यांचे जे पाठीवर फिरणारे प्रोत्साहनाचे हात आहेत ते अशा पद्धतीनं मिळावेत की त्याला हा पुरस्कार मिळावा, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, दासूंनी सांगितले की पुरस्कारासाठी कोणी कविता लिहित नाही, लिहू नये त्यांनी, पण अशा पुरस्कारामुळे आम्हाला एक असं वेगळं बळ येतं. आम्हाला असं सांगता येतं की अशा असा पुरस्कार मला मिळालेला आहे. आणि कवितेचा padwa तर मी जवळजवळ दोन तीन वेळा या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा एक वेगळा आनंद मला आहे. जालना हे तसं व्यापारी केंद्र आहे. उतरलो गाडीतून किंवा ट्रेनमधून की पहिलं दिसतात सगळे दुकानं दिसतात आणि सगळ्या पेढ्या दिसतात, सगळे व्यापारी बसलेले असतात वगैरे. आणि खायचं कुठे हॉटेल शोधावं लागतं, बाकी सगळी खूप दुकानं दिसतात पण हॉटेल शोधावं लागतं तुम्हाला. इतकं जालना हे व्यापारीमय झालेलं आहे. पण मग अशी सहानी साहेब जे सांगत होते त्यावरून मला असं वाटलं की त्यांनाही ही निकड कळलेली आहे की इथे एक थिएटर व्हायला पाहिजे, इथे एक कवितेचं व्यासपीठ व्हायला पाहिजे, इथे एक कवितेसाठी खूप छान असं मैफिलीचं असं एक छोटंसं थिएटर असतं ना, मिनी थिएटर किंवा ॲम्पी थिएटर, असं थिएटर व्हायला पाहिजे. आणि मग अशी कविता म्हणणारी आपण बघितले, की किती मनापासून सगळं कविता म्हणत असतात. जे जे सगळं शहरामध्ये असतं ते थोडं थोडं इकडे आहे, पण त्याला असं स्टेज नाही, त्याला मंच नाही. त्याच्यामुळं पुण्या मुंबईचं कौतुक वगैरे सगळे लोक करतात, पण मला नेहमी असं वाटतं की गावागावातून, म्हणजे पहिल्यांदा दासू मकरंद अनासपुरीला घेऊन आला ते मला दिवस आठवतात की अगदी इतके फाटके होते, मकरंद इतका फाटका दिसायचा त्यावेळी. आणि जेव्हा आम्ही प्रयोग बघायला गेले, प्रॅक्टिस कुठेतरी रवींद्रच्या पाठीमागे करायचे आणि आता हे काय प्रॅक्टिस करून दिव्या लावणार असं एक माझ्या सतत मनात असायचं. आणि मग मकरंदची एंट्री झाली ती, आणि नंतर नाना पाटेकर ते बघायला आला होता, मला आठवते तो कोसळला होता अक्षरशः मकरंदचं ते काम बघून, आणि सगळं थिएटर अनासपुरीने डोक्यावर घेतलं होतं. आणि मला फार असं हृदयातून उकळ्या फुटत होता की हे सगळं माझ्या मित्रांनी दासूनी लिहिलेलं आहे. तर हे हे सगळं कौतुक जे आहे हे कौतुक एका कवीचं कौतुक असतं. तुम्हाला माहिती आहे की माझं माझ्या भावांकडे, नातेवाईकांकडे फार कमी जाणं येणं आहे. माझ्याकडे येणारी लोकं अशी दासू वैद्य, संदीप खरे, हेमंत जोगळेकर, इंद्रजित भालेराव हेच लोक माझ्याकडे येत असतात. आणि सगळ्यांना माहिती आहे की हे माझे खरे आप्त आहेत, कवितेतले आप्त आहेत. आणि त्याच्यामुळं जेव्हा जेव्हा औरंगाबादचा विषय निघतो, जालन्याचा विषय निघतो, पाथर्डीचा विषय निघतो, परभणीचा विषय निघतो, तेव्हा मला एकट्याला असं मला वाटतं वाटत असेल की हे सगळी गावं माझी आहेत, सगळी गावं माझी आहेत. परभणीला मी जाऊ शकतो, हिंगोलीला जाऊ शकतो, मी तर बिलोलीपर्यंत, अर्धापूरपर्यंत कविता म्हणत गेलेलो आहे. आणि परत एकदा मराठवाडा हे माझं खूप आवडतं असं सेंटर आहे कवितेचं, कारण तडतडणारे ऊन साहतो मराठवाडा, तरी फुलांचे गाणे गातो मराठवाडा, असं मी नेहमी मानत असतो. हृदयामध्ये घेऊन अभाव साकल्याचा, तरी कवीचे स्वागत करतो मराठवाडा, असं एक मला सतत वाटत आलं. आणि आमचे नाय <clears throat> Naigaonkar नेहमी म्हणतात की खूप सांस्कृतिकरित्या पुढे असल्यामुळे मराठवाडा बाकीच्या बाबतीत मागे राहिलेला आहे. खूप दाद देणार, म्हणजे आमचे सगळे जे कार्यक्रम आहेत कवितांच्या गावाजावे, त्यातले मॅक्झिमम कार्यक्रम हे मराठवाड्यामध्ये झालेले आहेत. बाकी मुंबई पुण्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ना, पुण्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं, <clears throat> शेजार शेजारच्याला विचारतात दाद द्यायची का म्हणून, <clears throat> शेजारच्यालाच विचारतात दाद द्यायची का म्हणून. टाळ्या वाजवणं हे त्यांना कमीपणाचं वाटतं, त्याच्यामुळे ते घरी जाऊन टाळ्या वाजवतात. काही लोक दुसऱ्या दिवशी टाळ्या वाजवतात. आणि एकूण सगळे जी त्यांच्या चेहऱ्यावर असं काय जे असतं ना, काहीतरी आपण फार विद्वत्तापूर्ण आहोत आणि हाताची घडी घालून असं बसतात कविता ऐकायला, तर ती कविता ऐकायला बसल्यावर खूपदा मला वाटतं आपण कविता संमेलनाला आलोय की शोकसभेला आलेलो आहे, अशा पद्धतीचं वर्णन बऱ्याच ठिकाणी असतं आणि त्यांना त्याच्यामध्ये फार कर्तृत्व वाटतं. त्याच्यामुळे आमचे पाडगावकर सारखे रागाने त्यांना असं म्हणत असतात की त्यांचं असं का होतं तेच कळत नाही, की त्यांना कळतं पण वळत नाही.
हो, निळं निळं वेल्हाळ पाखरू आभाळात उडणारच आणि रुपेरी वेळांती गेट मासा पाण्यात बुडणारच. यांचं सुख नसतंच कधी यांच्यासाठी. यांच्यासाठी एकच ठरलेलं कपाळावर आठी, यांच्यासाठी एकच ठरलेलं कपाळावर आठी. यांची पापणी जरा सुद्धा चळत नाही. यांचं असं का होतं तेच कळत नाही, यांना कळतं पण वळत नाही. <clears throat> पण तो मुद्दा वेगळा. आज मला हे सगळं सांगायचं आहे या निमित्तानं की जालना हे असं रसरशीत गाव आहे की आता ते लोक निघून गेली ते जाऊ दे, पण जे उरलेले आहेत ते सगळे दर्दी आहेत असं मला वाटतं. आणि खूप छान तुम्ही कविता नंतर ऐकणार आहात. आम्हा सगळ्या कवींना कविता ऐकवण्याचा असं एक धुंदी असते, कैफ असतो, हे सगळं ऐकवावं. आणि त्याच्यामुळे आपण लांब लांब जातो, कविता ऐकवतो. आणि मला जिथे जिथे कविता ऐकणारी माणसं असतात ना, तिथे तिथे मानवता शिल्लक आहे, माणुसकी शिल्लक आहे, रुजुता शिल्लक आहे असं वाटतं. तुम्हाला माहिती आहे, समीक्षकांच्या घरी गेलं ना की ते फार कोरडे वागत असतात. असं स्वागत कसं करायचं हेच त्यांना कळत नाही असं. आणि कवींकडे गेलं की येतो मिठी काय मारेल, जवळ काय घेईल, खाऊ पिऊ काय घालेल. आज आम्ही सगळे पोळ्या खाऊन, पुरणपोळ्या खाऊन आलेलो आहेत तडेगाव तडेगावकर मॅडमच्या घरी. तर हे सगळं आगत स्वागत करणं हे कवींचं काम आहे आणि अत्यंत तटस्थपणे बघणं हे त्या समीक्षकांचं काम असतं. आणि त्याच्यामुळे आम्ही सुदैवानं समीक्षक झालो नाही, कारण शक्यच नव्हतं असं म्हणा. इतकं कोरडं वाट वागणं आम्हाला शक्य नाही, कारण आम्ही बहिणाबाईंची मुलं आहोत, आम्ही महानोरांची मुलं आहोत, आम्ही मर्ढेकरांची मुलं आहोत, आम्ही इंदिराबाईंची मुलं आहोत. तर हा सगळा वसा जो आहे तो वसा जिथे जिथे आहे तिथे तिथे आपल्याला जावंसं वाटतं. आणि जिथे जिथे असं प्रेमाने बोलवलं जातं तिथे आपल्याला कवितेचं काहीतरी आहे, तळं आहे असं आपण मानतो. आज मला फार बरं वाटतं की खूप सुंदर अशा वातावरणामध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि खरंच कविता जिथे वाचावी अशी जी काही ठिकाणं आहेत ना, त्याच्यामध्ये हे लॉन आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर का खरंच छान रसिक असलात तर शेवटपर्यंत थांबाल. मी फार बोलत नाही. या दोघांचं खूप खूप अभिनंदन करतो या पुरस्काराबद्दल. आणि मी पण चिंतन करत बसलोय, एक कधीतरी आपला नंबर लागेल इकडे, असं हे काय फार मनावर घ्यायची गरज नाही. पण मला नेहमी पुरस्कार देताना हे मनात येतं की आपल्याला का नाही, असं एक असतं. पण संजीवनी ही गाणारी कवयित्री आहे, मी पण गाणारा कवी आहे, त्याच्यामुळे आमचं एक वेगळं असं बहीण भावाचं नातं असतं ना, तसं एक नातं आहे. आणि दासूचं आणि आमचं तर फार जुनं नातं आहे. इंद्रजीत आता अलीकडे लिहू लागलाय, पण खूप दमदारपणे लिहू लागलाय. मला सगळ्यात गंमत वाटली म्हणजे कविता वगैरे लिहिणं खूप आहे, पण भाषण पण फार उत्तम करायला लागलं. काय सुंदर भाषण केलं त्यांनी. म्हणजे त्यांनी भाषण केल्यावर मी यार बोललो की आपल्याला कसं काय बोलता येईल असं. पण तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो जाता आता, फार आवडीची गोष्ट आहे. कवी असतो ना कवी, तो त्याच्या आवाजातून ओळखायचा असतो. कवीचा आवाज असतो ना तो ठरवतो हा कवी आहे की नाही. फार कोरडी माणसं, पॉलिटिकल माणसं बघा काही गोड बोलू शकत नाहीत, त्याचं कारण ते कवी नसतात.
आणि कवी नावाचा माणूस आहे ना, तो पॉलिटिकल होऊ शकत नाही, कारण त्याच्याकडचा गोडवा आहे किंवा त्याचा व्यापार त्याला करता येत नाही. त्याच्यामुळे एका अर्थानं या सगळ्या कवितेच्या वातावरणामध्ये मी आहे, याचा एक वेगळा आनंद मी व्यक्त करतो. मला बोलवलं याच्याबद्दल संजीवनीचे आणि हे अनुभव ट्रस्टचे मी आभार मानतो. दुःखी नावांच्या सरांच्या नावाने हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार मला यासाठी महत्त्वाचा वाटतो की उर्दू नावाची कवितेची एक मोठी शाखा आहे, ती शाखा ही आम्हाला उन्नत करणारी शाखा आहे. मी खूप ठिकाणी मोहम्मद अल्वी साहेबांचा एक शेर म्हणतो की दिन में परियां क्यों आती है, ऐसी घड़ियां क्यों आती है, दिन में परियां क्यों आती है, ऐसी घड़ियां क्यों आती है, बाहर किसका डर लगता है, चिड़ियाघर में क्यों आती है, बाहर किसका डर लगता है, चिड़ियाघर में क्यों आती है, और अपना घर आने के पहले इतनी गलियां क्यों आती है. मला नेहमी जालन्यामध्ये फिरताना ते सगळ्या गल्ल्या दिसतात आणि मला असं वाटतं की कवितेच्या त्या टोकापर्यंत, केंद्रापर्यंत जाण्यासाठी खूप गल्ल्या तुम्हाला फिराव्या लागतात कवितेतल्या. मला असं वाटतं की आज या निमित्तानं ते सगळ्या गल्ल्या पार करून आमचे दोन कवी मित्र आलेले आहेत पुरस्कार घेण्यासाठी, त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.